कपाळाला गंध असणाऱ्या माणसानं कधीही ढाब्यावर जेवू नये. का? कारण त्याला बंधन आहे. कशाचं बंधन आहे? याचं बंधन आहे. ज्यानं हे घातलं ना, ज्याची घरी बायको चांगली स्वयंपाक करते त्यांना ढाब्यावर जेवायचं नाही कधीच. हे बंधन आहे. अनेक बंधने सांगितलेले आहेत. आपलं लग्न झालं, आपल्या अंगावर अक्षदा पडल्या की माणूस एका बंधनात अडकतो, त्याचं नाव आहे विवाह बंधन. आता पंधरा दिवसाने एक बंधन येणार आहे. सोनियाच्या ताटी उजाळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी हे माया. त्याचं नाव आहे रक्षाबंधन. हे दुसऱ्या धर्मात नाही बरं, हे फक्त आपल्या हिंदू धर्मात आहे. काय करायचं, बहिणीने एक धागा घ्यायचा, भावाच्या हाताला बांधायचा आणि त्या भावानं मरेपर्यंत तिची रक्षा करायची. त्याचं नाव आहे रक्षाबंधन. बंधनं सांगत बसते दोन तास याच्यातच जातील. पण ज्ञानोबाराय या अभंगात एक वेगळं बंधन मांडतात. इतर बाकीची जी काही बंधने आहेत त्यापैकी सगळ्यात खतरनाक जर कोणतं बंधन असेल तर त्याचं नाव आहे संसार. ज्ञानोबाराय सांगतात या संसार नावाच्या बंधनातून जर तुम्हाला मुक्त व्हायचं ना, एकच इलाज, रामकृष्ण नामे ही दोन्ही साजरी, हृदय मंदिरी स्मराकारे. काव ज्ञानोबाराय रामकृष्ण नामे साजरे आहे म्हणतात, पटलं आम्हाला. स्मरण केल्यावर बंधनातून मुक्तता होते हेही पटलं, पण तुम्ही ते करता का? कारण आता कलियुग आहे बाबा, सांगणारे भरपूर झाले आणि ऐकणारे कमी झाले. पण संत महात्म्यांचं तसं नाही बरं. संत जे सांगतात ते बोलतात. कसं? अर्भकाचे साठी पंते हाती धरली पाटी, तैसे संत जगी क्रिया करुणी दाविती अंगी. आम्ही जिल्हा परिषद शाळेत होतो चौथीला, आणि आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत एक नाव लिहिलेलं आहे पा, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसते. ज्ञानोबाराय म्हणतात माझं तसं नाही, मी तुम्हाला सांगतो ना, याचा अर्थ मी पण तेच करतो. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा, आणि अखंड माझ्या पण हृदयात पांडुरंगाचं स्मरण चाले. हृदय जिवाळा श्रीमूर्ती रया विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कीर्तनाच्या बॅनरवर नाव पाहिलं तेव्हा सगळ्यात आधी एक टेन्शन आलं की बाबा सगळे कीर्तनकार नाशिक जिल्ह्यातले आहेत आणि तुमच्या भागातली भाषा जरा वेगळी आहे, आणि मी वाशिम जिल्ह्यातला बिचारा एकटाच विदर्भातून आलेला. म्हटलं आपली भाषा यांना समजते का नाही? समजते ना?
आहे मराठीच, पण भाषे भाषेत फरक आहे. आता आम्ही पाहतो ना, तुमची भाषा आम्हाला कठीण जाते आणि आमची भाषा फारशी तुम्हाला समजत नाही. पण काळजी करू नका, जशी ज्ञानोबाराय कृपा करतील तसा एक एक शब्द अभंगाचा समजून सांगण्याचा प्रयत्न करील. अभंगाच्या बाहेर काहीही बोलणार नाही. भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, गावकरी मंडळींच्या सहकार्याने, भजनी मंडळींच्या पराकष्टाने आणि हरिभक्त परायण श्री परमादरणीय ज्येष्ठ कीर्तनकार वयोवृद्ध तपोवृद्ध ज्ञानवृद्ध श्री निलेशजी महाराज निकम यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली चालत असलेली ही वारकरी संप्रदायाची अविरत परंपरा आणि याच परंपरेचं पायिकत्व डोळ्यासमोर ठेवून मोठ्या श्रद्धेनं आणि मोठ्या भक्तिभावानं आयोजित केलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, जिल्हा नाशिक, तालुका निफाड आणि गावाचं नाव आहे भरवस. याच्या आधी हे नाव कधी ऐकलं नव्हतं, पण दोन वर्षापूर्वी ऐकलं होतं बरं. तुझा माझ्यावर भरोसा नाही का? म्हणजे भरोसा वेगळं आणि भरवस वेगळं. या ठिकाणी आनंद वाटला, कशाचीच कमतरता नाही. दोन गायनाचार्य हरिभक्तपरायण आमचे मामा, तसंही आता भाच्याले मामाशिवाय पर्याय नाही, ते देखील या कीर्तनात उपस्थित आहे. विठ्ठल महाराज देशमुख, तुम्हाला सुद्धा व्यासपीठावर नमस्कार करतो. विदर्भ पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज आणि त्या महाराजांचं एक लेकरूच म्हणा हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज मास्कर, तुम्हाला सुद्धा व्यासपीठावर नमस्कार करतो. गावातील जी टाळकरी मंडळी असतील तुमच्याही चरणावर नतमस्तक होतो. हरिभक्तपरायण निकम बाबा असतील तुम्हालाही नतमस्तक होतो. अगदी विनेकरी बाबा असतील तुम्हालाही नतमस्तक होतो. साऊंड सिस्टीमवाले तुम्हालाही नमस्कार. ज्यांचं गोड असं वादन आहे ते हरिभक्तपरायण एकनाथ महाराज निकम तुम्हालाही नमस्कार करतो. टाळकरी मंडळी, प्रत्येकाची नावं घेणे शक्य नाही, पण आपणा सर्वांच्या प्रती एक पांडुरंग स्वरूप मानून तुम्हाला देखील नमस्कार करतो. कीर्तनाला उपस्थित पुरुष वर्ग असतील, माझ्या माता माऊल्या असतील, ज्ञानोबाराय सांगतात की कथा कीर्तनातला श्रोता काय सामान्य नाही, साक्षात भगवान शंकर म्हणजे कथा कीर्तनातला श्रोता असतो. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, तुम्हाला देखील व्यासपीठावर नमस्कार करतो. आणि तसं पाहिलं ना, गावाचं मंदिर आहे हो आपलं. एक सहज एक डोक्यात कल्पना आली, त्या ग्रामपंचायतवर नाव वाचलं भरवस. शब्दाचा जरा विचार करा बरं. भ म्हणजे भगवंत, र म्हणजे राम, व म्हणजे विष्णू आणि स म्हणजे शंकर. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
इकडे तिकडे शोधायची गरज नाही. तुकडोजी महाराज सांगून गेले, रिकामा कशाला फिरत, तुझं गावाचं नाही का तीर्थ. गावातच आपल्या परमार्थ करा. घरातून मारुतीरायाच्या मंदिराकडे नमस्कार जरी केला तरी आनंद वाटतो हो देवाला. आपण परमार्थिक सर्व पुरुष मंडळी आहात. या नामसप्ताहामध्ये कोणी या ठिकाणी येऊन झाडून काढत असेल, कोणी चटया टाकत असेल, कोणी काकडा आरती करत असेल, कोणी टाळ घेऊन उभं राहत असेल, कोणी कीर्तन करत असेल, कोणी पारायण वाचत असेल, कोणी मृदंग वाजत असेल, कोणी साऊंड सिस्टीम देत असेल, कोणी नाश्ता पाणी देत असेल, कोणी चहा पाणी करत असेल, काहीही करा, कोणतीही सेवा करा, फळ त्याचं मात्र एकच आहे. तुम्ही जर भरवस फाट्यावरून नाशिकला गेले, काय तिकीट आहे दादा? नाशिकचं एसटीचं तिकीट काय?
एकशे दहा.
एकशे दहा रुपये. आणि समजा एसटीत बसण्यासाठी तुम्हाला जागा नाही, तुम्ही उभ्यानं गेले, मग कंडक्टर तुम्हाला असं म्हणते का की आता तुम्ही उभ्यानं आले, तुम्ही असं करा अर्धच तिकीट द्या, तसं म्हणते का? नाही. ते तिकीट काय घेणार आहे? पूर्णच घेणार आहे. बसून गेले तरी पूर्ण तिकीट घ्या लागते आणि बसून उभ्यानं गेले तरी पण तुम्हाला पूर्णच तिकीट द्यावं लागेल. तसं इथं चटया उचलला तरी फळ एकच आहे आणि कीर्तन ऐकलं तरी फळ तेवढंच आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपल्याकडे आता एक तास उरला, जसा अर्धा तास उरला खटवांगरायासे, तसा एक तास उरला या ज्ञानेश्वरासे.
भाग्यदया तैसी
पैठणमध्ये ज्या ज्ञानोबरायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवला त्या रेड्याचं नाव होतं ज्ञाना. काय नाव होतं? ज्ञाना. आणि तुमच्या समोर आज जे उभं आहे त्याचं पण नाव तेच आहे, तो पण एक रेडाच आहे ज्ञाना नावाचा. आता ते ज्ञानोबाराय या रेड्याच्यावर मस्तकावर जसा हात ठेवतील तसा रेडा कीर्तन करण्याचा प्रयत्न करील. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सेवेसाठी घेतलेला अभंग माझ्या ज्ञानोबरायांचा आहे. कोण ज्ञानोबाराय? आज माणसं सुशिक्षित झाली, विज्ञानाकडे जायला लागली, विज्ञानानं अनेक प्रगती केली, चांगली गोष्ट आहे. मराठी पाऊल पडते पुढे, चांगली गोष्ट आहे विज्ञानाची प्रगती. पण काही माणसं समाजात अशी देखील आहेत मायबात, दोन पुस्तकं वाचली की आमच्या संतांना नावं ठेवतात, संत मान्य नाहीत, देव मान्य नाहीत, वेद मान्य नाहीत. त्यांच्यापर्यंत आमचे ज्ञानोबाराय नेमके पोहोचतील तरी कसे? पण ज्ञानोबाराय म्हणजे कोण? Spirituality is the mother, science is the ends, but science is ends, Mauli Dnyanobaray is begins. Vitthal Vitthal.
Vitthal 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 विठ्ठल विठ्ठल.
अरे अध्यात्म नावाची एक आई आहे आणि त्या अध्यात्म नावाच्या आईने जन्माला घातलेलं एक गोंडस बाळ, त्या बाळाचं नाव आहे विज्ञान. आणि जिथं तुमच्या विज्ञानाचा अंत आहे तिथं आमच्या ज्ञानोबरांची सुरुवात आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काय केलं ज्ञानोबरायांनी हो? ज्ञानोबाराय आपली आई झाली हो आई. बाबा, काका, मामा, मावशी, मावशी कोणी होते जगात, पण आई होत नाही मायबाप. ज्ञानोबाराय आपली आई झाली आई. का ज्ञानोबराला आई म्हणतात? ऐका बाळा, तुला जर समजा ताप आली, तुला दवाखान्यात जायचं, कोण नेते दवाखान्यात तुला? आई नेते का बाबा? मम्मी पप्पा समजते का तुले? बर, पप्पा नेतात का मम्मी? दवाखान्यात बाबा नेतात. डॉक्टरकडे गेला, डॉक्टरनं तपासलं, औषधाची बाटली दिली, घरी आला तू. मग आता औषध द्यायचं काम कोणाचं? मम्मीचं का पप्पाचं? मम्मीचं. आणि तू मग मम्मीनं औषध दिले की तू ते पिलं, बरोबर? तसंच आहे मायबाप. वेद म्हणजे डॉक्टर आहे. वेद कोण आहे? वेद म्हणजे डॉक्टर आहे. भगवान कृष्ण परमात्मा आपला बाप आहे. आणि कृष्ण परमात्म्यानं काय केलं? वेदरूपे डॉक्टरकडून औषध आणलं आणि ते औषध आपल्या आईच्या हाती दिलं. आपली आई म्हणजे ज्ञानोबाराय आहेत.
वेदशास्त्र देती ग्वाही, वेदशास्त्र देती ग्वाही,
वेदशास्त्र देती ग्वाही, वेदशास्त्र देती ग्वाही.
म्हणती ज्ञानाबाई आई, म्हणती ज्ञानाबाई आई, तया माझा नमस्कार वारंवार.
वेदशास्त्र देते ग्वाही, म्हणते ज्ञानाबाई आई,
शिवपीठ हे जुनाट.
ज्ञानाबाई तेथे मुकुट. तुम्ही आम्ही ज्ञानोबरांना आई म्हणतो, माऊली म्हणतो, यात नवल नाही हो. वेदाने देखील त्यांना आई म्हणावं, एवढा अधिकार माझ्या ज्ञानोबरायांचा आहे.
ज्ञानाबाई माझे, ज्ञानाबाई माझी अनाथाची माया, ज्ञानाबाई माझे
ज्ञानाबाई माझे ज्ञानाबाई माझे अनाथाची माय ज्ञानाबाई माझे
ज्ञानाबाई माझी ज्ञानाबाई माझी ज्ञानाबाई माझी अनाथाची माय ज्ञानाबाई माझी
ज्ञानाबाई माझी ज्ञानाबाई माझी ज्ञानाबाई माझी अनाथाची माय ज्ञानाबाई माझी.
एका जनार्दनी पाया वंदितासे एका जनार्दनी पाया वंदितासे न पाये याती न पाये याती कुळाचा विचार भक्त करुणा करा ज्ञानाबाई. न पाये याती कुळाचा विचार.
लेकराचे कपडे जरी खराब असले तरी एक वेळ त्याला बाप जवळ घेणार नाही, पण लेकरू आपलं कसंही असू द्यावं, आई त्याला जवळ करते. तसं आमचे ज्ञानोबर आहेत. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. वेदरूपी डॉक्टरना औषध दिलं, भगवान श्री कृष्ण परमात्मा आपला बाप, त्यांनी ते औषध घरी आणलं. ज्ञानोबा यांनी त्या औषधाचं सील तोडलं. ते सील कोणतं होतं? संस्कृताची ताटी उघडून ज्ञानदृष्टी केलीसे मराठी गीतादेवी. आणि ज्ञानेश्वरी ग्रंथराज ज्ञानेश्वरी तयार करून ते नऊ हजार थेंब आपल्या मुखात घातले. म्हणजे तुम्हा आम्हाला ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ दिला. नाही आपलं सात दिवस पारायणाले बसणं होत, हरकत नाही. नामदेव महाराज म्हणतात नका पारायण करू, पण काय करा, एक तरी ओवी अनुभवावी. कारण नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञान देवी, एक तरी ओवी अनुभवावी. काय नाही महाराज ज्ञानेश्वरी तो कोण कोणासोबत कसं बोललं पाहिजे हे पण ज्ञानोबाराय सांगतात. साच आणि मवाळ, मितुल्या आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आज शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, विद्यापीठामध्ये मराठी राजभाषा दिवस साजरा करत आहात. कधी? इंग्रज देशातून गेले पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस तेव्हापासून मराठी राजभाषा दिन आपल्याकडे आज साजरा होतोय. पण सात साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी सांगावं, माझा मराठाची बोलू कौतिके, परी अमृतातेही पैसा जिंके, आयसी अक्षरे रसिके मिळवीन. सांगा बरं आपण कुठं कमी आहे महाराज? मग काय अधिकार आहे ज्ञानोबारायांचा महाराज?
जपानचा एक माणूस, त्याने महाराष्ट्र पाहिला गुगलवर आणि सर्वात मोठी यात्रा कुठे भरते तर देवाच्या पंढरीत. सगळे वारकरी म्हणे आपापले कामधंदे सोडून वीस पंचवीस दिवस वारीला जातात. असं काय आहे त्या पांडुरंगाजवळ, चला बरं आपण जाऊन पाहू. जपानचा एक माणूस पंढरीला आला आणि त्याने त्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या मूर्तीचं निरीक्षण केलं. तसा एकटा आला नाही, त्यानं साहित्य आणलं मूर्ती तपासण्यासाठी. त्याच्या हाती एक दुर्बीण होती आणि त्यानं पांडुरंगाची मूर्ती तपासण्याला सुरुवात केली. भगवंताच्या पायापासून तर कपाळापर्यंत त्यानं मूर्ती तपासायला सुरुवात केली. भगवंताची मूर्ती आहे ना, पायापासून वर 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 नेत गेला आणि देवाच्या डोक्यावर जो गंध आहे, जी टिळक आहे, त्याच्यावर त्याने दुर्बीण ठेवली आणि त्याच्यावर दुर्बीण ठेवल्या ठेवला त्याला चक्कर आली, बेशुद्ध पडला. चार दिवस बेशुद्ध अवस्थेत होता, त्यांना डोळे उघडले नाही. आणि पाचव्या दिवशी त्यानं डोळे उघडले आणि डॉक्टरने विचारलं, का रे बाबा झालं तरी काय नेमकं? त्यांनी उत्तर दिलं, डॉक्टर साहेब मी पंढरीला आलो, पांडुरंगाची मूर्ती तपासत होतो, पायापासून डोक्यापर्यंत दुर्बीण नेली आणि भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या डोक्यावर जो टिळक आहे ना, त्या टिळकात हजारो कोट्यावधी चंद्र सूर्याचं तेज आहे आणि त्या तेजाने मी बेशुद्ध पडलो. तेव्हा कुठं सर्व लोकांनी ते मान्य केलं, त्या जपानच्या माणसावर भरोसा ठेवला की नाही बा खरंच असं असू शकते. विचार करा, कल्पना करा, जपानचा एक माणूस महाराष्ट्रात येतो, भगवान पांडु पांडुरंगाची मूर्ती तपासतो, त्या चंद्र सूर्याच्या तेजानं तो बेशुद्ध पडतो आणि लोकांना सांगू लागतो की भगवंताच्या डोक्यावर चंद्र सूर्याचं तेज आहे, पण त्याच्यावर जपान जपानच्या माणसावर आत्ता आपण विश्वास ठेवला, पण हेच आमच्या ज्ञानोबरायांनी साडे सातशे वर्ष.
तुझी येडी ढाळी कोटी चंद्र प्रकाशे, तुझी येडी ढाळी कोटी चंद्र प्रकाशे,
तुझी येडी ढाळी कोटी चंद्र प्रकाशे, तुझी येडी ढाळी कोटी चंद्र प्रकाशे,
तुझी येडी ढाळी कोटी चंद्र प्रकाशे, तुझी येडी ढाळी कोटी चंद्र प्रकाशे,
तुझी येडी ढाळी कोटी चंद्र प्रकाशे, तुझी येडी ढाळी कोटी चंद्र प्रकाशे.
कमल नयन हास्य वदन हासे, कमल नयन वदन हास्य हासे हाल का रे कृष्णा डोल का रे, हाल का रे कृष्णा डोल का रे,
हाल का रे कृष्णा
डोल का रे, हाल का रे डोल का तुझी निढळी कोटी चंद्र प्रकाशे, कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन कमल नयन हास्य वदन हासे.
कृष्णा तुझी निढळी कोटी चंद्र प्रकाशे, कोटी कोटी प्रकाशे,
कमल नयन नयन हास्य वदन हासे.
कमल
जपाननं आत्ता दोन वर्षापूर्वी सांगितलं हो की भगवंताच्या डोक्यावर कपाळावर चंद्र सूर्याचं तेज आहे, पण ज्ञानोबाराय साडेसातशे वर्षापूर्वी सांगतात. मग सांगा, विज्ञान पुढे का आपण पुढे? आपण एक पाऊल पुढे महाराज, आणि त्यातला त्यात हिंदू धर्म तर आपला पुढे आहेच, पण आमचा वारकरी संप्रदाय देखील समोरच आहे. लोक आम्हाला म्हणतात काय महाराज, लोक चंद्रावर गेले हो, तुम्ही अजून धोत्रावरच आहे. पण धोत्रावाले आजही पुढे आहेत मायबाप. कसं? धोत्रावाल्याचा फोटो नोटेवर असल्याशिवाय नोट पण चालत नाही. मग सांगा, धोत्रावाले समोर आहेत का दुसरे पुढे? आपण पुढे महाराज, आपल्यापेक्षा समोर कोणीच नाही, जाऊ शकत नाही. ते माझ्या ज्ञानोबरायांचं निरीक्षण आहे, ते ज्ञानोबरायांनी केलं आपल्यासाठी. आपल्यावर उपकार आहेत ज्ञानोबरायाचे किती, बापन करी ऐसी माय. पण आपल्याला मायबाप संतांना म्हणताना लाज वाटते हो. संता मायबाप म्हणता लाज वाटे बहु चित्ता, कारण मायबापे जन्म देती संत चुकवेती जन्म पंक्ती. जन्माला येणं जाणं बंद करून टाकतात, ती ताकद आहे संतांमध्ये. ते अधिकार संपन्न आमचे ज्ञानोबाराय आहेत. काय वर्णन केलं महाराज ज्ञानोबरायांनी हो. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे युक्तीची या खोली म्हणून ठेविली पायी डोई. या विश्वातल्या नदी नाले ओढे ज्या सागरात जाऊन ज्या समुद्रात जाऊन तृप्तीचा ढेकर देतात, जनाबाई त्या सागराची उपमा देखील आमच्या ज्ञानोबरायांना देतात.
ज्ञा
अरे अरे
ज्ञानाचा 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 सागर, हे ज्ञानाचा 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 सागर.
ओ
सखा माझा ज्ञानेश्वरा, सखा माझा ज्ञानेश्वरा, ज्ञानाचा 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 सागर, हे ज्ञानाचा.